हाय काय. <laughs> सो प्रत्येक वेळेला जेव्हा मी पण गावी येते तेव्हा प्रत्येक वेळेला प्रत्येक व्लॉगमध्ये हे मंदिर असतंच असतं, कारण हे आमचं गावचं मंदिर आहे, मुख्य मंदिर. तर तिथे आम्ही दर संध्याकाळी येतो आणि इकडचा खूप छान सनसेट दिसतो. तर किरणला घेऊन आलो आहे आज आम्ही. तर तुला काय बोलायचं?
बस.
आणि मंदिराचा सप्ताह चालू आहे. तर सप्ताह म्हणजे एक्झॅक्टली काय? भजन. बाबा, सप्ताह म्हणजे काय?
हा?
सप्ताह म्हणजे काय होतं इथे एक्झॅक्टली मंदिरात?
आता म्हणजे?
आता सप्ताह आहे ना, मग आता मंदिरात काय कार्यक्रम आहे?
हां. फक्त भजनाचा कार्यक्रम चालला.
रात्रभर भजन करतात.
भजन चाललं.
सुरुवातीला ते आत्मा दिसते ना.
गौरा, हा बघ आपला पिकी.
काय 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 से लाते हो ये सब? देख रहे हो कितना लगती है शूट करते हुए. Piggy bank.
Piggy bank.
हा गौरा, हा बघ आपला पिगी बँक. मग तू बोल, बसूनच बोल, बसूनच बोल, एवढं नको करू. ठीक आहे, रोलिंग, ऍक्शन.
गौरा, हा बघ आपला पिगी बँक.
अगं गौरा, इथे नाही, इथे बसली आहे. हे बघ, मी अशी बसली आहे, तर तू माझ्याशी कसं बोलणार? असं बोलणार, बरोबर? हा, तसंच बोलायचं.
एवढी एवढी पण लहान नाही. Piggy ban.
मी बोलते मग तू बोल. तेव्हा समोर बस, समोर.
वरती.
समोर.
मान वरती कर.
तुझ्या डोळ्याच्या आय कॉन्टॅक्ट सेम. समोर समोर. हा बस, परफेक्ट.
Rolling, action.
Gaura, हा बघ आपला पिगी बँक.
मी बोलते मग बोला. इकडे बघ. गौरा, हा बघ आपला पिगी बँक. ऍक्शन.
गौरा, हा बघ आपला पिगी बँक.
खाली नाही बघायचं आजी तुला. जा तिकडे नीना, तिकडे जा.
एक मिनिट, एक मिनिट.
हा बस, खाली बस, खाली बस नीना.
आता माझ्याकडे बघ.
हा बस.
माझ्याकडे बघून, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ,
थोडं वर ये, थोडं वर ये, थोडं वर ये, बस.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ.
रोलिंग, हा ऍक्शन,
आणि मी गौरा आहे, ठीक आहे? माझ्याकडे बघ आणि मला बोल, गौरा हा बघ आपला पिगी बँक, असं बोल.
ऍक्शन.
गौरा, हा बघ आपला पिगी बँक.
बस, परफेक्ट, मिळाला.
ओके
तुला आठवते का, तू मला म्हणायची लहानपणी की ह्याच्यात आपण दोघी मिळून पैसे टाकू.
परफेक्ट, होल्ड. आणि भरला की तुझ्यासाठी एक ड्रेस घेऊ आणि माझ्यासाठी एक साडी घेऊ.
बोल.
आणि भरला की.
आणि भरला की तुझ्यासाठी एक ड्रेस घेऊन माझ्यासाठी एक साडी घेऊन.
परफेक्ट.
बरोबर.
गौरा, तू कामाला लागल्यापासून तू इथे येणं पण तुझं कमी झालाय आणि पैसे टाकणं पण तुझं बंद झालं.
हा थोडं कॅज्युअल घेतलं ना मी.
कॅज्युअल. ओके. हां,
तुझं इमोशनल पाहिजे, म्हणजे एकदम हळवा पाहिजे की आता गौरीने याच्यात पैसे टाकणंच बंद केलं, गौरीने मला विसरली बेसिकली असं.
असं. हां, आठवण काढतेस तू तिची, असं आठवण काढतेस तू तिची, असं कर.
ठीक आहे,
हं?
ठीक आहे, घे, तुला आता जमेल तसं घे.
परत परत.
Rolling, action.
Gaura, तू कामाला लागल्यापासून तुझं इथे येणं बंद झालंय.
कमी ऐक, पहिलं कमी, नंतर बंद.
हा
हां, परत
गौरा, तू इथं ये.
परत बोल.
एक काम कर, असं बोल, गौरा तू कामाला लागल्यापासून इथे तर तू येतच नाहीस, पण पैसे टाकणं पण बंद झालं.
गौरा, गौरा, तू कामाला लागल्यापासून इथं तर येतच नाही आणि
एक मिनिट, ऍक्शन. बरोबर होतं, बरोबर होतं, परफेक्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. परत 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 बोल.
स्टार्टिंग पासून घे.
गौरा, तू कामाला लागल्यापासून इथे येणं तुझा बंद झालाय आणि पैसे टाकणं पण बंद झालाय आणि
आई आई, एकदा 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 बोल माझ्यासोबत.
ठीक आहे, ठीक आहे, चल. ओके,
हा, तू सांग.
एक काम कर, एवढं बोल, गौरा बोल, गौरा तू कामाला लागल्यापासून सुट्टीत तर तू येतच नाही, पण पैसे टाकणं पण बंद झालं, एवढं तर बोलशील.
गौरा, हा, तू सुट्टीत तर येतच नाहीस आणि पैसे टाकणं पण बंद झाले. हा, एकदम हळव्या आवाज, एकदम सायलेंट ठेव. हा, बोल.
Rolling, action.
गौरा, तू कामाला लागल्यापासून सुट्टी तर येतच नाही, पण पैसे टाकणं पण बंद केलं.
Perfect shot.
Okay,
पण गौरा, मी पैसे टाकणं बंद नाही केलं. Okay, rolling.
rolling
तू असा हात बीत ठेवलास तरी चालेल, असा गळा नको दाबू.
rolling rolling camera and
rolling.
पण गौरा,
थांब थांब,
action.
मी पैसे टाकणं बंद नाही केलंय.
धमकी देते मला.
परत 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 एकदा घे.
पण गौरा, मी पैसे टाकणं बंद नाही केलं.
आस्ती बोल तिला.
ऍक्शन.
गौरा, मी पैसे टाकणं बंद नाही केलंय.
परफेक्ट.
फेवरेट कर.
प्रेम हे माझ्यासाठी सर्व काय
थांब थांब. Sorry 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 sorry.
काय केलं?
काय
एवढा चांगला बोललीस आणि रोलिंग ऍक्शन.
सांग.
जिद्द जिद्द.
तुझी जिद्द.
तुझी जिद्द आणि पण तुझी जिद्द आणि माझ्यासाठी प्रेम.
पण तुझी जिद्द पण. थांब एक मिनिट थांब. ऍक्शन.
पण तुझी जिद्द आणि माझ्यासाठी प्रेम हे सर्व काय आहे.
What is wrong with you? माझ्यासाठी असलेलं प्रेम हे माझ्यासाठी सर्व काही होतं. ए निनाद बोल.
पण तुझं प्रेम आणि सॉरी, पण हा
पण तुझं माझ्यासाठी असलेलं प्रेम.
पण पण तुझ्या <laughs> थांब ना.
दुसरं घे.
पण तुझं माझ्यासाठी असलेले प्रेम
हे
हे
आणि
माझ्यासाठी सर्व काही होतं.
एवढंच. हे माझ्यासाठी सर्व काय काय होतं.
चल घे, घेशील.
पण तुझ्यासाठी
तुझं माझ्यासाठी
तुझं माझ्यासाठी असलेलं प्रेम
पण तुझं माझ्यासाठी असलेलं प्रेम हे सर्व काही
होतं ग.
होतं, माझ्यासाठी होतं.
हे माझ्यासाठी सर्व काय होतं.
हे माझ्यासाठी सर्व काही होत.
हा, परत घे.
परत घे.
पण तुझा
एक काम कर, एवढंच बोल, पण तुझं प्रेम हे माझ्यासाठी सर्व काही होतं. ऍक्शन.
पण तुझा प्रेम पण तुझा प्रेम माझ्यासाठी सर्व सर्व काय होत.
थांब, परत घे. ऍक्शन. परत एकत्र घे.
परत बोल, परत बोल. सर्व काय होतं, पण तुझं माझ्यासाठी असलेलं प्रेम.
ए नको रे. पण तुझं प्रेम माझ्यासाठी सर्व काही होतं.
पण तुझ्यासाठी
अरे आता एवढा सोपा म्हणजे, पण तुझं प्रेम माझ्यासाठी सर्व काही होतं.
पण तुझ्यासाठी माझा प्रेम
ए पण तुझं प्रेम माझ्यासाठी सर्व काही होतं.
पण तुझ्यासाठी माझ्यासाठी सर्व सर्व काय.
ऐक ऐक, थांब, शांत बस, शांत बस, थांब थांब थांब, शांत राहा.
थांब थांब थांब.
हातातलं ठेव खालती.
तुझा प्रेम माझ्यासाठी सर्व काय होत.
बेस्ट, हेच बोलायचंय.
ओके, बोल, चल.
चल रोलिंग.
बोल.
पण तुझ्यासाठी
अगं, पण तुझं प्रेम.
पण तुझं प्रेम.
पण तुझ्यासाठी तुझा प्रेम
पण तुझं प्रेम.
अगं आई, ऐक ऐक, पण तुझं प्रेम माझ्यासाठी सर्व काय होतं.
पण तुझा प्रेम माझ्यासाठी सर्व काय होत.
बेस्ट. दुसरं दे पटपट दे.
गाणं
बाहेर नको येऊ आजी, तिथूनच बघ.
ना.
हा, हे बघ, फक्त तुला एवढंच करायचंय.
कॅमेऱ्यात बघू नको. हा बघ, इथे बघ.
हे बघ, एवढंच करायचं तुला. इथे यायचंय, एवढंच बघायचंय आणि जायचंय, बस. बाकी तुला काहीच नाही करायचं. Perfect shot. Cut.
Okay.
Gaura, आपण त्या व्यक्तीला प्रेम करतो.
आपण ज्या व्यक्तीवर,
गौरा, आपण त्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याच्या अपेक्षा नाही करत.
त्या व्यक्तीकडून अपेक्षा नाही करत.
त्या व्यक्तीकडून अपेक्षा नाही.
मी बोलते मग तू बोल. गौरा, आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो त्या व्यक्तीकडून आपण अपेक्षा नाही करत.
गौरा, ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याच्या अपेक्षा आपण नाही करत.
त्या व्यक्तीकडून अपेक्षा आपण नाही करत.
गौरा, ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीपर्यंत
व्यक्तीकडून.
व्यक्तीकडून.
त्या व्यक्तीकडून अपेक्षा नाही करत.
हा, परत बोल.
गौरा, ज्या व्यक्तीला आपण ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीला अपेक्षा नाही करत.
ज्या व्यक्तीवर. एक काम कर, एवढंच बोल, एवढंच बोल, एवढंच बोल. चल, तुझ्यासाठी शॉर्ट करते मी. एवढंच बोल, कारण मी कधी अपेक्षाच नाही केल्या. ऍक्शन. हे बघ, असं बोल, कारण मी कधी अपेक्षाच नाही केल्या.
काय, कारण कधी मी अपेक्षाच नाही केल्या.
ओके.
परफेक्ट.
ऐश.
बोलते ना ती डायलॉग.
शॉट घेतला.
परफेक्ट. ओके मध्ये.
ऐश, सॉरी हा. परत घे.
कारण मी कधी अपेक्षाच नाही केल्या.
कारण मी कधीच अपेक्षाच नाही केल्या.
आधीच घेते मी, लागला एडिट करेन. गौरा, प्रेमात मोजमाप करू नये आणि हिशोब करायचा असेल तर मी म्हणते प्रेमच करू नये. समजा गया, अच्छी.
बरोबर आहे.
चल, आता मास्टर लाव धर.
मास्टर.
हिशोब करू नये काय?
गौरा, प्रेमात मोजमाप करू नये आणि हिशोब करायचा असेल तर प्रेमच करू नये.
थांब थांब काकी. वो नीना, नीना बाबा की जय. चला.
मग नेक्स्ट.
काय तर?
हा, मी तिला सांगते हा. गौरा, प्रेमात मोजमाप करू नये आणि करायचं असेल ना तर मी म्हणते प्रेमच करू नये.
गौरा, प्रेमात मोजमाप करू नये, करायचं असेल तर प्रेमच करू नये.
मी म्हणते प्रेमच करू नये. म्हणजे तू एकदम असा, एकदम अशी आहेस ना, एकदम big.
Gaura.
जरा
Rolling, rolling.
Rolling camera and
Gaura.
थांब, ॲक्शन.
ॲक्शन.
गौरा, प्रेमात मोजमाप करू नये, करायचं
थांब थांब, ती घेऊन येते. चल.
गौरा.
एक मिनिट, क्लिअर बोला.
एक मिनिट.
अरे, मला माहितीच आहे तुम्ही लागताय तुम्हाला. रोलिंग.
एक कॅमेरा अँड ॲक्शन.
गौरा, प्रेमात मोजमाप करू नये, नाहीतर प्रेमच करू नये.
परत घे, परत घे, परत.
परत परत परत.
मी बोलते, गौरा, प्रेमात मोजमाप करू नये, पण आणि करायचं असेल तर मी म्हणते प्रेमच करू नये.
आणि
ॲक्शन. चल, ॲक्शन.
हा काय केलाय?
तू बोल ना की.
थांब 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 थांब, एक मिनिट.
हा, तू माझ्याकडे दे, ठीक आहे. रोलिंग.
Camera and
Gaura.
थांब.
ॲक्शन.
गौरा, प्रेम करायचं असलं तर प्रेमात
देतच नाही ती.
घेते.
अरे मला मी तुला बोलली ते. ठीक आहे, चल रोलिंग.
रोलिंग.
बोल आधी एकदा.
गौरा प्रेमात मोजमाप करू नये आणि करायचंच असेल ना तर मी म्हणते प्रेमच करू नये.
Camera, camera rolling.
Gaura.
And action.
Gaura प्रेमात मोहब्बत.
अय्यो,
मोहब्बत करू नये.
मोहब्बत.
मोहब्बत है शरबत.
गौरा प्रेमात
थांब थांब, आता कॅमेरा लावू दे.
थांब, थांब, थांब. थांब आई, आई आई, तू शांत शांत थांब, शांत थांब, शांत थांब.
ए, तू रोलिंग ठेव ना, तू कशाला कट करतोय? इथं मच्छर चावते मला.
थांब, शांत थांब.
ठीक आहे, रोलिंग.
कॅमेरा.
हा देतेस ना माझ्याकडे?
आणि
माझा देव असा का नाही. चल रोलिंग, मी तुझा हात पकडते.
आणि ऍक्शन.
गौरा प्रेमात मोजमाप करू नये, तर करायचंच असेल तर प्रेमच करू नये.
वो क्या बात आहे, क्या बात
पण ती बघते कुणाकडे?
बाप सगळं तुझ्या.
आहे. चालेल, चल आता माझी घेऊन टाक, कट कर.